एक राज्य एक गणवेश या राज्य शासनाच्या धोरणाने सोलापूरच्या गारमेंट उत्पादकांवर घाला घातला. कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली आहे. त्यांना वाचवण्यासाठी शालेय गणवेशाचे काम उत्पादकांना देण्याची मागणी पुढे आली आहे. यासाठी सोलापूर गारमेंट कामगार संघटनेसह उत्पादक संघाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला.
सरकारी टेंडर रद्द करा, रद्द करा. सरकारी टेंडर रद्द करा, रद्द करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांतील विद्यार्थ्यांना शासनातर्फे दोन गणवेश देण्यात येतात. त्यात तीनशे कोटींची उलाढाल होते. त्यात सोलापूरच्या जवळपास साठ टक्के वाटा आहे. परंतु त्याचे काम एकाच कंपनीस देण्याचा निर्णय शासनाने घेतला. त्यामुळे राज्यातील छोट्या गणवेश उत्पादकांना त्याचा मोठा आर्थिक फटका बसेल. शिवाय रोजगारावर परिणाम होईल. सुमारे वीस हजार कामगारांची उपजीविका या क्षेत्रावर चालते.
दोन हजार चोवीस पंचवीससाठी महाराष्ट्र सरकारने जो कापडासाठी शालेय गणवेश विद्यार्थ्यांसाठी जो जी आर काढलेला आहे त्यात चव्वेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश बनवून द्यायचे आहे. त्या का त्यासाठी त्यांनी एकच टेंडर काढायसाठी ई टेंडरिंग पद्धत केलेली आहे. त्या ई टेंडरिंगमुळे गेल्या वीस वर्षापासून आपण जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेंना त्यांना मापाप्रमाणे आपण ड्रेस पोचायचं काम करतो. आता जे टेंडर कापडाचं येणार आहे त्या कापडाच्या टेंडरमुळे कापड त्यांना काटू कापून त्यांना प्रत्येक शाळेत पोच करायचं आहे, ती गोष्ट शक्य नाही आहे. आणि हे मा काम जे आहे ते महिला बचत गटाकडून त्यांचं करून घ्यायचा विचार आहे. महिला बचत गट किती सक्षम आहेत, किती महिला बचत गटाकडे आमच्यासारख्या आज आमच्याकडे जे एम I D C अक्कलकोटला किंवा क्षत्रिय गल्ली असू दे, घोंगडे वस्ती असू दे, नवीन घरकुल, जुना घरकुल, एवढ्या इम्पोर्टेड मशीनवर काम चालतात. हा जो आम्ही उद्योग आहे तो आमच्याकडे शिलाई कामगार पण जवळपास सत्तर टक्के महिला वर्ग आहे. हा महिला वर्ग सुशिक्षित जो कुशल महिला वर्गांचं काम काढून घेऊन जर ते जिथं काम बनणारच नाही अशा ठिकाणी जर काम देत असेल तर ते एक जूनपर्यंत मुलांना गणवेश मिळणं शक्य नाही. आणि कापड जे कापून देणार आहेत त्यामुळे जे एकशे बत्तीस करोड रुपयाचं कापडाचं टेंडर निघा निघालेलं आहे ते कापड पूर्णपणे वेस्ट होणार आहे. तरी सरकारने याचा विचार करावा, कारण का दोन हजार दहा अकरा साली ज्यांनी हा प्रकारे जे टेंडर राबवलं होतं हे टेंडर अक्षरशः फेल झालं होतं. पुन्हा त्यांनी सेम आमच्यासारख्या जवळपास सोलापुरात बघा सात ते आठ हजार घर घरात घराघरातून काम म्हणजे एका घरात पाच ते सहा महिला महिला बच्चा किंवा असू दे किंवा पुरुष महिला पुरुष सगळे मिळून हे काम करतात.
साधारण किती कामगार आहेत?
जवळपास सोलापुरात आमच्याकडे हजार ते बाराशे उद्योजक मिळून जवळपास आठशे नऊशे कारखाने चालतात.